खेडेगावात राहून माझा अभ्यास होत नव्हता, म्हणून मला सतत वाटायचं आपण गाव सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी अभ्यासाला गेलं पाहिजे. मी असा विषय काढला की बाबांना खूप अवघडल्यासारखं व्हायचं. त्यांना वाटायचं आपला मुलगा किशोर जिल्ह्याला अभ्यासाला जाईल खरा, पण त्याचा खर्च आपल्याला झेपेल का? शिवाय माझी बहीण नेहा लग्नाला आली होती. तिच्यासाठी चांगली सोयरीक पाहणं चालू होतं. यामुळे काही दिवस मीच बाबांना शेतीकामात मदत केली आणि माझ्या बहिणीचे लग्न एका चांगल्या मुलाबरोबर लावून दिलं. तिच्या नवऱ्याचं गाड्यांचं गॅरेज होतं, यामुळे तो चांगला कमवणारा होता. माझी बहीण नेहा सासरी सासरी जाताना मला म्हणाली होती, बाबांना अजिबात त्रास देऊ नकोस आणि त्यांना सोडून तर अजिबात जाऊ नकोस. म्हणून मी तिला म्हणालो होतो, ताई, मला परीक्षेची तयारी करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागेल, क्लास लावावा लागेल. यासाठी मी बाबांकडे पैसे बिलकुल मागणार नाही. सुरुवातीला मी माझ्या मित्राकडून घेतो आणि तिथे गेल्यावर काहीतरी काम पाहतो. आमचं असं बोलणं झालं होतं. म्हणून तिने माझ्या दाजीकडून काही पैसे घेतले आणि मला पाठवले. हे पैसे घेण्याची माझी हिंमत होत नव्हती, कारण ती तिच्या घरामध्ये नवीनच होती. हे पैसे मागणारे लोक असतील असं तिच्या नवऱ्याला वाटायला नको म्हणून त्यांचे पैसे मी परत पाठवले होते. शेवटी माझ्या मित्रांनी मला जिल्ह्याला जाण्यासाठी पैसे दिले होते. यानंतर आईबाबांची मी खूप समजूत काढली आणि जिल्ह्याच्या ठिकाणी निघून आलो. तिथे एक दोन दिवस मी एखादी रूम पाहण्यासाठी फिरत होतो. शेवटी माझ्या मित्राच्या ओळखीने एका बंगल्यामध्ये मला एक छोटी रूम मिळाली होती. तिथे फक्त घर मालकीण राहत होती. तिला मी आंटी म्हणायचो. तिचा नवरा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये नोकरीला होता आणि तिचे मुलेही बाहेर शिक्षणासाठी गेले होते. तिला या वयात कुणाच्या तरी आधाराची खूप गरज होती. यामुळे मला तिने तिच्याकडे भाड्याने ठेवले होते. रूम मिळाल्यानंतर मी एका ठिकाणी क्लासही लावला होता आणि अभ्यासासाठी काही महागडी पुस्तकंही विकत घेतली होती. आपल्या शिक्षणाचा खर्च आपणच करावा म्हणून मी एका कापडाच्या दुकानामध्ये 3-4 घंटे काम करायचो आणि माझा दैनंदिन खर्च भागवायचो. माझी परिस्थिती आंटीला समजल्यावर ती माझ्याकडून रूम भाडे घेत नसे, पण मी बळजबरीने तिच्या हातावर भाड्याचे पैसे टेकवायचो. बऱ्याच दिवसापासून आंटीला भेटायला कोणीच आलं नव्हतं. यामुळे मला ती खूप जवळ करू लागली होती. तिला वाटायचं एवढ्या मोठ्या बंगल्यात दोघेच जण आहोत, यामुळे तरुण पोराचा फायदा आपण घ्यावा. यामुळे तिचं माझ्याकडे पाहणं खूप बदललं होतं. या वयातही ती खूप चांगलं राहू लागली होती. तिला वाटायचं मी तिच्याशी खूप वेळ गप्पा माराव्यात आणि याने आपल्याला खूप जवळ यावं. खूप काही कारण सांगून मी ती मला जवळ बोलवायची. माझा सारखा नकार असायचा. यामुळे ती मला म्हणाली होती, पहिल्या दिवसापासून मला तू खूप जवळचा वाटतोस. तुला वाटत असेल माझं वय खूप आहे, पण त्याला वयाचं कोणतंही बंधन नसतं. तू केव्हा ये आणि तुझ्या मनाप्रमाणे माझ्याशी वाग.
तू असं वागलास तर मलाही बरं वाटेल. तिच्या अशा बोलण्यावरून माझ्या लक्षात आलं होतं की तिला नक्की काय हवंय. पण अनेक वेळा प्रयत्न करूनही त्या गोष्टीसाठी मी तिला टाळले होते. यामुळे ती खूप नाराज झाली होती. शेवटी हळूहळू मी तिला खूप समजावून सांगितले तेव्हा तिच्यात बदल झाला आणि अभ्यासामुळे मला मिळालेली संधी मी सोडून दिली व जोमाने अभ्यासाला लागलो.